लिकानावू मसूल प्रुषा घता लिकानावू सार्डों, सार्डों, चितोड राबड रस्त्यावर गौण खनिज माफियांच्या अति अवजड वाहनांच्या वापरामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्याची दुरावस्था झाली आहे या भागात गौण खनिज माफियांना आवर घालून तात्काळ रस्ता दुरुस्त करा या मागणीकरिता चितोड गावातील ग्रामस्थांनी खड्ड्यातील पाण्यात बसून आंदोलन केलं आहे यावेळी प्रशासनाची चा चाल ढकलपणाचा देखील त्यांनी निषेध नोंदवला आहे यावेळी रस्ता रोको आंदोलनाची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी आंदोलनस्थळी पोहोचत आंदोलनकर्त्यांचा समजूत काढण्याचा प्रयत्न केला यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या कागदपत्रांची देखील तपासणी करण्यात आली त्यामुळे गौण खनिज माफियांचे चांगलेच दावेदार आणले आहे चितोड रावेड रस्ता तयार करण्यात यावा याकरिता ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा प्रशासनासह बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले होते जिल्हाधिकारी यांनी एक एप्रिलपासून रस्ता तयार करण्याचे आदेश बांधकाम विभागाला दिले होते मात्र तरी देखील रस्त्याचं काम सुरू न झाल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी एकत्रित चितोड गावात रास्ता रोको आंदोलन केला आहे ग्रामस्थांनी केलेल्या रास्ता रोको आंदोलनानंतर रस्ते कामाला सुरुवात होईल का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे मी श्री चितोड माझे उपसरपंच आम्ही गेले एक वर्षापासून या रस्त्याच्या साठी आणि तसे जे अवैध गौन खनिज जे खोदून नेत आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या विरोधात आंदोलन करत आहेत रायवेर चितोड जो शिवार आहे त्या ठिकाणी टेकड्या मुरुमाच्या आणि या ठिकाणी अंतरावर तलाव आहे तो नकाने तलाव नैसर्गिक भरतो त्याच्या आजूबाजूला सर्व टेकड्या आहेत आणि त्या टेकड्या जमीन दोस्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि सदर बाबा आम्हाला असं माहिती पडले की ही केंद्रीय हरित लवादाकडे एक केस गेलेली आहे कारण की हा गंभीर विषय जे सार्वजनिक जंगल जी मालमत्ता ही नष्ट होते आणि जो नैसर्गिक तलाव आहे त्याचे आज जर आजूबाजूचे सर्वजी टेकड्या व्यसनाभूत झाल्या तर त्या तलावाचं पाणी चितोड गावामध्ये घुसल बऱ्याने फाशापूल पर्यंत येऊ शकतं आणि फाशीपूल पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाऊ शकतं एवढं ते तिथं पाणी आहे म्हणून ही भविष्यातली परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून असे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊ राहिलो आणि आता गेल्या पंधरा तारखेला निवेदन दिलं की आम्ही अठ्ठावीस तारखेला रस्ता रोको करणार आहोत तर याची तुम्ही सर्व जबाबदारी घ्या पोलीस डिपार्टमेंटवाले म्हणता आम्हाला तुमच्या रस्ते रोखाची आयडिया नाही पण महाश जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी गोपनीय शाखा आहे यांना सर्व गोष्टी माहिती असून हे लोक उलटे उत्तर देत आहे आता कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आम्ही पाचारण केलं पण तरी ते येत नाहीये आमची परिस्थिती बघत नाहीये आता आम्ही याच्या खड्ड्यात बस बसलो होतो इथं आंदोलन केलं इथं चार पाच बळी गेलेले आहेत त्या दिवशी आपला गणपती विसर्जन झालं मागच्या वर्षी तीन लहान बालक एक महिला त्या ठिकाणी दगावली आता मागच्या ठिकाणी आपण मारला तिथं अशा पद्धतीने जीव जात राहतात त्यांच्यासारखे फोटोग्राफ्स आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेले अशी जी परिस्थिती असताना सुद्धा अनधिकृत ज्यांना नंबर प्लेट नाही आहेत अशा ढिप्पर म्हणजे जे बीड परेडीला बी लाजवेल अशा ठिप्पर डम्पर या रस्त्यावरून चालतात आणि अनधिकृत घेऊन खरी जातात साठा उचलून घेऊन जात आहेत आमच्या गावातला एकही ढिम डिम्पर चालक नाहीये कोणीच नाहीये गौतम महायची आहे ना ज्या यातल्या कोणाच्या आहेत बाहेरच्या आहेत त्या बिगर नंबर प्लेटच्या बिस गाड्या आहेत अशी एकंदरीत परिस्थिती आहे की भविष्यामध्ये धोकेदायक आहे याचा सर्वशी जिल्हाधिकारी साहेबांनी गांभीर्यपूर्वक विचार करावा अन्यथा भविष्यामध्ये याचा मोठा स्फोट होईल आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असे मी गाववाल्यांच्या तर्फे तुम्हाला सांगण्यात येत आहे ते चित्तोड रावेर दहन हा जो प्रमुख रस्ता आहे या रस्त्यावरून अनेक लहान मोठी वाहनं अवजड वाहनं आणि रहदारी कायम चालू असल्यामुळे या ठिकाणी जे रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत त्यामुळे रस्त्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे यासाठी आम्ही चित्तोडकर नागरिकांनी आणि परिसरातील नागरिकांनी मासे आयुक्त साहेब मासे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम माशे जिल्हाधिकारी साहेब यांना अनेक वेळा लेखी तोंडी निवेदनं सुद्धा त्यांनी कुठली फक्त टाळ टाळटाळ याच्या पलीकडे काहीच त्यांनी कारवाई केलेली नाही या संदर्भात आम्ही त्या ते, परत त्यांना निवेदन दिलं की आम्हाला रास्ता रोख आंदोलन करायचं आहे आणि खरा हा रस्ता जर एवढा दूर नादुरुस्त झाल्याचं जा, मूळ कारण म्हणजे इथं या रस्त्यावरून बेकायदेशीर जाऊन खनिज वापरली जाते आणि ते अवजड वाहनं जास्त ये जा रात्री बेरात्री करत असल्यामुळे इथं मोठी मोठी खड्डी पडलेले आहेत क अक्षरशः तीन तीन चार चार फुटाचे खड्डे आहेत बाईक चालणंसुद्धा अवघड झालेले या खड्ड्याच्या जागी अनेक महिलांचे माणसांचे पुरुषांचे छोटे मोठे अपघात होऊन त्यांना आता पायांना इजा झालेल्या आहेत आता पाय मोडलेले आहेत या संदर्भात आम्ही आजचा हा निर्णय घेतलेला आहे म्हणून या आंदोलन करते वेळी जर जबाबदार अधिकारी आल्याशिवाय हे आंदोलन उठलं सोडलं जाणार नाही किंवा बंद होणार नाही तर अविरत हे आंदोलन चालू राहील यावेळी चितोड गावाचे माजी सरपंच गौतम गायकवाड कुशाल वाघ नंदकिशोर बैसाने विजय केराळकर छोटू बागुल चिंतामण उदिकर भीमा गवळी शिवाजी जमदाडे रमेश अहिरे अविनाश बारसके छगन बागुल यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते ప్రతినిధి సునీల్ నికమ మాజా మహారాష్ట్రన్యూజ్ ధు